पन्नास जागा जिंकतील, तीन जागा पाकिस्तानातनं पण येऊन घेऊन, दोन जागा पाकिस्तानातनं पण घेऊन येतील. त्यांचा काय भरोसा आहे? कोणाच्या विकेट पडतील, काय पडतील, मतदार राजा ज्येष्ठ आहे तो ठरवतो.
अरे
असं कोणी बोलून कोणाच्या विकेट पटत पडत नाही.
सर, सहाच्या सहा जागा मुंबईच्या आणि ह्या तीन जागा ठाण्याच्या एम एम आर डीच्या हे आम्हीच जिंकू असं मुख्यमंत्र्यांनी सकाळी सांगितलं.
ते पन्नास जागा जिंकतील, तीन जागा पाकिस्तानातनं पण येऊन घेऊन, दोन जागा पाकिस्तानातनं पण घेऊन येतील. त्यांचा काय भरोसा आहे?
बोगस मतदानाची जी प्रकार आहे ती
बोगस मतदान
बोगस मतदान
जोरदार
जोरदार झालेली आहे.
जोरदार चालू आहे. शासकीय यंत्रणा हातात धरलेल्या आहेत. जिथे मतदान आपल्याला कमी होणार आहे माहिती आहे तिथे मशीन स्लो केल्या गेल्या आहेत. हे सगळं आमच्या लक्षात येतं.
काही ठिकाणी मशीन देखील बंद पडतात.
काही एक मत द्यायला जर पाच मिनिटं लागणार असतील तर एका तासात किती मतदान होईल? बारा. पूर्ण दिवसात किती मतदान होईल? एकशे वीस. आणि यादी आहे चौदाशेची. कसं होणार आहे? इलेक्शन कमिशन जर कोणाच्या हाताचं बाहुलं बनून तिथे काम करणार असेल, अधिकारी मुद्दामून वोटिंग स्लो करणार असतील तर इलेक्शन घेऊ नका ना, रद्द करून टाका ना.
बोगस मतदानासाठी काय करणार का?
बोगस मतदान करतायत, इलेक्शन मशीन स्लो करतायत, मुद्दामून मुद्दामून फोटोग्राफ ओळखीचा येत नाही, तुमचं वय ह्याला मॅच होत नाही. तुम्हाला काय दिलंय? चौदा बी दिलेत ना, मग आधार कार्डवरती क्लिअर नाही आहे. कसली कारणं देतात निवडणूक अधिकारी? निवडणूक अधिकारी मुद्दामून प्रोसेस स्लो करता आहेत आणि हा जाहीर आरोप करतोय.
राजन विचारांनी सकाळी काल
मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात जर असं बोगस मतदान होत असेल तर नक्कीच कुठंतरी.
ते मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात होतंय म्हणूनच बोगस होतंय. सगळी प्रशासकीय यंत्रणा कामाला लावलेली आहे, सगळी प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली आहे.
राजन विचारांनी रात्री आरोप केला होता की पंधरा ते दोन हजार लोक बाहेरून लोक आणले,
अहो, मी सांगतो तुम्हाला, दोन हजार लोक बाहेरनं आणले होती बोगस मतदान करायला. दहा बोगस मतदान maharashtra शाळेमध्येच झालेले आहेत.
सर, एकीकडे प्रचार संपलेला आहे, पण प्रचाराच्या वेळी अनेक दिग्गज नेते महाविकास आघाडीकडनं उतरले होते. काय वाटतं, काय वातावरण आहे?
तेव्हा निवडणूक फ्री फिअरलेस झाली पाहिजे. हे असं दमदाटी करून पोरं घुसवून असं मतदान होत नाही. दहशतीने देश जिंकता आला असतो.
पण ठाण्याच्या लोकसभेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
असं लोकसभा काय कंक्लुजन वगैरे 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 ते जनता डिसाईड करते, ते काय आपण डिसाईड करत नाही. प्रत्येक जण आशावादी असतो की आमचा उमेदवार राजन विचारे जिंकेल, पण ज्या पद्धतीने यंत्रणा वापरली जाते ती लाज आणणारी गोष्ट आहे. शासनाचा इतका हस्तक्षेप निवडणूक प्रक्रियेत चांगला नाही. अमरपट्टा कोणीही घेऊन आलेला नाही सत्तेचा, हे अधिकाऱ्यांनी पण लक्षात ठेवावं.
सर या.
पोलीस अधिकारी असो नाहीतर तिथले आतमधले कर्मचारी असो, सत्तेचा अमरपट्टा कोणीही घेऊन आलेला नाही. मुद्दामून वोटिंग स्लो केलं जात आहे. अगदी मराठा मराठी वस्त्यांमध्ये पण जिथे कळतंय की आपल्याला होत नाहीये तिथे पण वोटिंग स्लो केलं जात आहे.
तर राज ठाकरेला या मतदार या महायुतीसाठी कळव्यामध्ये भाषण करण्यात आलं होतं, मात्र राज ठाकरेला मराठीचा पाठिंबा आहे म्हणून उद्धवच्या समोर आता राज ठाकरे देखील समोर.
तक्रार तक्रार तुम्ही दिली?
राज ठाकरेंना कोणाचा पाठिंबा आहे हे त्यांच्या मतदानावरनं, त्यांच्या उमेदवारांवरनं आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींवरनं कळतं. राज ठाकरेंना फक्त स्वतःचा पाठिंबा आहे, कारण का ते म्हणजे विश्व आहे. अहम ब्रह्मास्मी, जग काय नाही त्यांच्यासमोर. त्यांनी ते
सुषमा अंधारे असेल या तुम्ही देखील त्यांना सांगितलं सुपारी म्हणजे एखादे देऊळ त्या निवडणुकीत
काय उठा दुपारी घ्या सुपारी,
धन्यवाद.
पण त्यांच्या सुपारीचा प्रॉब्लेम काय माहिती का, ती कतरल्यानंतर सगळीकडे जाते, एकदा इकडे जाते, एकदा तिकडे जाते, एकदा तिकडे जाते, एकदा तिकडे जाते. त्यांची सुपारी त्यांच्याच लक्षात येत नाही कुठली वाजली.
पुन्हा एकदा मराठी आणि परप्रांतीचा मुद्दा घेतला, त्यामुळे नक्कीच.
मला तर वाटतंय बीजे बीजेपीने राज ठाकरेंना सुपारी दिलेली ठाण्याचं वातावरण खराब करण्याची.
धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.